नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या संध्याकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती आणि शेतीविषयी नवीन योजनांच्या विषयी आपण या बातमीपत्रात बघूया. त्यामध्ये पहिली बातमी, पालकमंत्री पदावरून दरी, महायुतीत धुसफूस, शिंदे अजित पवार यांनाही हवे नाशिक आणि रायगड. त्यानंतर दुसरी बातमी, कृषी प्रक्रिया उद्योगाला हवे अत्याधुनिकीकरण, केंद्र सरकारकडून कृषी उद्योजकांच्या बजेटपूर्व अपेक्षा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर उद्यापासून तीन दिवस ब्लॉक, वाहतुकीचा वळणमार्ग बदलला. बावीस ते चोवीस दरम्यान हा मेगा ब्लॉक राहणार आहे. त्यानंतर पुढील बातमी, शिक्षक भरती दुसरा टप्पा सुरू, उमेदवारांना संधी. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. नारायणगावातून इराकला पंधरा टन केळी निर्यात, भविष्यात भेंडी निर्यातीसाठी सुद्धा शेतकरी प्रयत्न करणार. शेतकऱ्यांना या निर्यातीतून होतोय बक्कळ नफा. त्यानंतर पुढील बातमी, दिनेश वाघमारे नवे निवडणूक आयुक्त. ज्येष्ठ निवृत्त सनदी अधिकारी दिनेश वाघमारे यांची नवीन निवडणूक आयुक्त म्हणून राज्य शासनाने नेमणूक केली आहे. त्यानंतर पुढील बातमी, केंद्र सरकार अखेर नरमले, शेतकऱ्यांशी करणार चर्चा, चौदा फेब्रुवारीला बैठक, डल्लेवालांकडून संबोधन. त्यानंतर पुढील बातमी, एकवीस हजार शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी अद्याप बाकी, परभणी हिंगोलीतील स्थिती, महिनाअखेर खरेदीचे मोठे आव्हान. त्यानंतर पुढे आर आर टी ईसाठी शहाण्णव हजार दोनशे एकोणचाळीस अर्ज अर्ज दाखल करण्यासाठी सत्तावीस जानेवारीपर्यंतची मुदत. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या महत्त्वाच्या संध्याकाळच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.